अय मित्रांनो, काय राव मागच्या वेळेस मला एक रवा सुद्धा आला नाही, म्हणून नवऱ्यानं काय केलं, आज सकाळच्या पारीच बघा एक किलो जाऊन मटण आणलं. ते बी कसलं असलं नाही, बोकडाचं आणलं, बोकडाचं. बघा मला मटण आणून दिलं आणि चटणीची पार्सल टाकून आलं. तर मी केलं मटण तयार. मग सांगा हो का ह्या मी नवी चटणी, काल चटणी केलेली त्याचं हो का ही कालवण केलंय, शिजतंय गुदू गुदू गुदू, लाल भडक कट तर आलाय ह्याला. आता बघा, आता काय सुद्धा काळजी घ्यायचं कारण नाही. आता फक्त रवा रवा आपण चिळू खायचं. मागच्या वेळेस ह्यांनी मला दिलं नाही, मग कसं शिजतंय गुदू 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 शिजतंय या, उड्या मारतय त्याच सुद्धा थांबना ते मटण आणलेलं. पाडदेशी काढ म्हणतंय, मला खाऊन टाक म्हणतोय या. किती मटण सुद्धा बघा की गुन्हे हाय व. आणि ताजं फ्रेश बोकडाचं मटण आणलं होतं, गडबडीनं केलं बघा पटापटा तयार. आता काय भाकरी बी झाली ते, आता फक्त काला कुसरायचा आणि भरपूर खायचं काम राहिलं या. आहे का नाही? तुम्ही मागच्या वेळेस समजून सांगितलं बघा, दादा निदान एक किलो तर आणत जावा, चार चार रव येत नाही तर कुठं तरी दादाच्या टकोरीत परकास पडला म्हणायचं, बरोबर आहे का नाही? नाहीतर काय राव, तवाचं ते मटण आणलं काय नाही आणलं काय, मला त्या मटणात काय चीज वाटली नाही, पण रसा आपल्या चटणीनं गोड केलत व, म्हणून जरा भाकर खाल्ली. नाहीतर मटण नसल्या कुणा बाईला खा वाटतं या. नाही बर का तसं, पण असं बी हाय, लागतंय बी मटण व, नसलं तरी बी चालतं बर का, पण खाऊशी वाटतंय बर का. मग चाल बाई कशी तुही थोडी बोलती या. माझं तसंच आहे, मला ज्या वेळेस खा वाटतं का नाही त्यावेळेस खाऊच वाटतं, नाहीतर मला इरीवारी किती बी तुम्ही आणून द्या मला नाही खा वाटत. माझ्या मनाला ज्यावेळेस खावं असं वाटेल तेव्हा पाहिजेच मला. तेवढी बी माझी जीभ काय सोडली नाही बर का, हाय ताब्यात हाय उशी. बघा आता झालंय मटण आणि एवढं केलंय, मी नाही खाल्लं ह्याला तर काय ही काय रागाला येणार नाही, काय हे थांबणार नाही बघुल्यात, कुणाच्या नाही कुणाच्या पोटात जाईल. म्हणून म्हणलं आपण खायचं. आणि केलंय मी एवढं मी आटासानं व ग्वाडझार, मग खाल्लं तर पाहिजेच का नाही. ज्यानं केलंय त्यांनी आधी टेस्ट घ्या म्हणतोय बघा. की जायलंय व्हायला लागला बघा, ह्याला शिजलंय आता गरम गरम राहण्यासाठी म्हणलं. आणि आता म्हणलं काय मग अशी रेसिपी दावाय जमली नाही, आपलं शिजलेलं तर दावाव तुम्हाला म्हणून जाळ घातला होता खालनं, ते खालीच यायला लागलं की मातनच त्या पातेल्यात रस करावं लागतोय बकळ व.
आता तुम्हाला तर माहित आहे आमची रानामाळातली माणसं पितळीभर कालवण, एक दोन भाकरी असं कुच करायचं, असं खायचं कोपरा पत्र वगाळी तर ते तांब्याभर कालवणानं काय होयाचं. म्हणून बघा भगुलभर आम्हाला करावं लागतं. तुम्ही वाटलेस तर आम्हाला नावं ठेवा, राक्षस म्हणा, पण आम्ही बघा शेतकरी असं आबड धोबड खाऊन असं माळा रानात राहिलेली लोक आहे आणि आम्हाला काल कुसरून खाल्ल्याशिवाय पोट आमची भरत नाही. ती ते असतंय वाटीत घ्यायचं असं टिकून खायचं, तसलं आपल्याला बाप जन्मी आलं नाही आणि येणार पण नाही आणि पोट तर भरणार पण नाही. तुमची भरते ती का पोट? कुणा कुणाला आमच्या गत असं ताटात पितळीत भाकर कालवण घेऊन कुस्करून खायची सवय आहे, त्यानं मला कमेंट करा बघा. वाटीत खाणाऱ्याला बी तसं काय वाईट म्हणत नाही बरं का, कारण त्यांच्या जन्मोजन्मीपासून सवय लागलेली असती एखाद्याला. आम्हाला कसं आता काला करून खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही, तसं त्यांना वाटीत खाल्ल्याशिवाय बी पोट भरत नाही. खावा खावा बिंदास्त खावा, पर वाटीत का होईना चार पाच बाऱ्या घेऊन खावा. उगं तेवढ्या वाटीभर कालवणावर बास करत जाऊ नका. मटणाचं असल्यावर तर निदान व ते डाळी डोळीचं असल्यावर खाय नका तेवढं, काय चवीचं नाही लागत. हे असलं आलं महिन्यातनं पंधरा दिवसातनं मटण अंडी असलं म्हणजे जरा बरं वाटतं. बरं वाटण्यापेक्षा तब्येत चांगली राहते. सगळंच माणसानं आहार करावतं, भाजीपाला खावावा, कडधान्य खावावती, मटक्या वटाणं डाळी डुळी असलं व पालेभाज्या, अजून उकडलेली अंडी तर लय बेस मग त्याच्यापेक्षा. त्यात व्हिटॅमिन असतंय उकडलेल्या अंड्यात. आणि ती मोडा आलेली मटक्या वटाणं ती बी खावावत आणि त्याच्या बरोबर मटण बी खावावा. रस रस का खायना, ती शिजून शिजून उतरलेला अंश असतंय त्यात, ती तरी निदान खात जावा. कसं शरीरात सगळं घटक पाहिजे. तर उद्या जाऊन ही रोग झाला आणि ती राहिला असं म्हणाय नको, आणि झालाच आपल्याला चुकून एखादा रोग तर असं वाटाय नको आपल्याच्यानं ती खायचं राहिलं. पुन्हा तर तोंडावर हाणतोयच बघा ती डॉक्टर, ही झालंय तुम्हाला हे असलं असलं पते पाळा. त्यापेक्षा ते पत्ते पाळायचा अजून चार हात लांब आहे का नाही तवर सगळं खाऊन घ्या. मला तर लय घरात वराडते ती, तू लय गोड खाती, तू लय गोड खाती, तुला साखर होईल. माझा जन्मच झालाय गोडात, काय करायचं आता. मला ती साखर, ती गुलाबजामुन असू द्या, ती लाडू असू द्या, चहा असू द्या, ती बिस्किट असलं खाल्ल्याशिवाय मला चैन पडत नाही बघा. मला खवळते ती, तू बिस्किट खाती दाडा किडवून घेती. दाड काय माझी किडली नाही बरं का, माझी चुकी. एकदा मी सांगितलं माझी दाड दुखती किडली नाही, ही म्हणते तू बिस्किट खाल्ली म्हणून किडली. म्हणजे मीच येडी व सांगत बसली उगचच.
नसतं सांगितलं परवाडलं असतं. अव ही जाळ बाहेर म्या काढला ती बघा घ्यायला कट आता कसला आलाय. हो का हो का ती डुगू डुगू शिजायला का नाही लाल भडक हो का मध्ये उकळी हाणतोय कडोनी लाल तवंग आहे. दिसतंय का तुम्हाला? बघा बघा कॅमेऱ्यात वैशी क्लिअरिटी वेगळी दिसतेय का लाल भडक हाय अशी दिसतीय? मला ती बी कमेंट मध्ये सांगा. आणि आमची चटणी कुणी घेतली का नाही त्यांनी राव मटणाचं एकदा कालवण करा खावा चव देऊन. मटणाचं कालवण तर तुम्ही काय ती बघून फुटूस तर खात बसाल पुसू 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 पुसू, हाय का नाही? मला तर बघा ही चटणी बी आणि त्यात मटण बी, त्यामुळं मला बोलायचं वयस कमी वाटायला लागलं या. कधी खाईल असं झालंय व. लय म्हणजे लय तोंडाला पाणी सुटले. भाकरी केली त्या या आता खायच्या भरपूर चपात्या करायच्या होत्या पर नको बाया म्हणलं. बाजरीची भाकर आणि कालवण मटणाचं रव पळीभर. थांबा तुम्हाला दावती किती आहे इथं. हो का हो का हो का हाय का हाय हाय. आता मागच्या वेळेस पळी घातली तर येत नव्हतं राववर. ताज फुटाय हो का चांगलाय चांगलाय मांद होतं मटणाला व. आणि काय झालं तेलात टाकलं ते चरारा पाणी सुटलं. त्या मटणाला कसं पाणी सुटायला लागलं तसं माझ्या तोंडातलं बी पाणी सुटायला लागलं. काय सांगता राव, जाऊ द्या बाय माणसाला कधी मिळलं होतं का नव्हतं हिला. पर कसं तुमच्या शब्दाचा वैसा नवऱ्याला मान पडला त्याचा लय गर्वी वाटतोय मला. कारण आपल्या युट्यूब फॅमिलीच का होईना नवरा ऐकतो या माझं ना काय ऐकना तर बरोबर आहे का नाही? कुणाचं नाही कुणाचं भ्या असावा माणसाला. आता बायकासनी काय भेणार आहे तर नवरवी, पण आपल्या युट्यूब फॅमिलीला भेट येतय. खरंच बर का तुमचा आभार आहे आभार. आपल्या पूनमताईसाठी एक किलो तुम्ही मटण आणाय सांगितलं होतं. भले आठवड्यानं आणू द्या, पंधरा दिवसानं आणू द्या, पण आणायचं त्यावेळेस आणलं बघा तुमच्या शब्दाला मान राखून एक किलो मटण आहे का नाही? आता कसं करायचं, कसं बोलायचं, कसं खायचं ते माझं काम आहे, आणायचं त्यांचं काम आहे. पण त्यांना बी देणार आहे बर का मी खायला. नाही तर पुन्हा माणसाला आमच्या दादाला आम्ही आणाय सांगितलं पुनम ताई तो काय दिलंच नाही, तर मी देणार आहे. तुम्ही बी या खायला, तुम्हाला बी देणार आहे.